किल्ले विशाळगडावर झालेली अतिक्रमणं हटवावीत अशी मागणी करत सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज विशाळगडाच्या पायथ्याला महाआरती करण्यात आली. विशाळगडाच्या अतिक्रमणावरून दाखल झालेल्या याचिकेची जलद गतीनं सुनावणी व्हावी अशी मागणीही कार्यकर्त्यांनी यावेळी केली. किल्ले विशाळगड अतिक्रमणमुक्त व्हावा यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं विशाळगडाच्या पायथ्याला महाआरती करण्यात आली. आरतीसाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष महाजन मोरे, अनिकेत बांदल, हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे, जिल्हा समन्वयक अनिरुद्ध कोल्हापुरे, दीपक देसाई, कुंदन पाटील, गजानन तोडकर, अनिल दिंडे प्रमुख उपस्थित होते. आरतीनंतर विविध मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. विशाळगडावर सुमारे 156 अनधिकृत अतिक्रमण आहेत. त्यामध्ये 3 मजली मस्जिद आणि मलिक रेहान दर्ग्याचं अतिक्रमण सुद्धा आहे असा दावा शिरीष महाराज मोरे यांनी केला. पुरातत्व खात्याच्या अंतर्गत किल्ला असताना रायगड किंवा राजगडावरचा एक दगड हलवण्यासाठी अनेक परवानग्या घ्यायला लागतात. मग विशाळगडावर ही अतिक्रमणं झाली कशी असा प्रश्नही मोरे यांनी उपस्थित केला. सरकारनं गड किल्ले संवर्धनासाठी समितीला दिलेल्या 800 कोटी रुपयांच्या निधीतून काय कामं झाली याचा हिशोब द्यावा आणि त्या समितीकडून सर्वच गडांवरील अतिक्रमणांचा पाठपुरावा करावा अशी मागणी राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांनी केली. विशाळगड अतिक्रमणावरून कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. त्याची सुनावणी जलद गतीनं व्हावी अशी मागणी या निमित्तानं सरकारकडे करण्यात आली. यावेळी उपस्थित शिवभक्तांना अनिकेत बांदल, हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांनीही संबोधित केलं. यावेळी आनंदराव पवळ, सोहम कुराडे, महेश विभुते, मानसिंग कदम, विशाल पाटील, आकाश पवार, ओंकार कारंडे, रुपेश वारंगे, तुषार पाटील यांच्यासह सकल हिंदू समाज आणि समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे पदाधिकारी आणि शिवभक्त उपस्थित होते.